तर मंडळी, आज आपण गव्हाचं पीठ आणि टोमॅटोपासून चटपटीत आणि झटपट तयार होणारा पोटभरीचा पदार्थ करणार आहोत. हा पदार्थ तुम्ही सकाळचा नाष्टा, मुलांचा टिफिन किंवा जेवणासाठीही बनवू शकता. त्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, तिखट असलेल्या इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहेत. टोमॅटो आपल्याला मध्यम तुकड्यामध्ये कट करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. तर इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत. चांगले लाल आणि पिकलेले टोमॅटो आपल्याला इथे वापरायचे आहेत. टोमॅटो कट करून झाल्यानंतर मिक्सरच्याच भांड्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा रंगाचं काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. यानंतर आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. तर पाणी न घालताच आपण याला एकदम मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मी याला मस्त बारीक वाटून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला एक वाडगं घ्यायचं आहे आणि हा वाटून घेतलेला सर्व मसाला या वाडग्यामध्ये काढून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला या मिश्रणामध्ये किंवा या मसाल्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा तुम्ही उभा किंवा आडवा कसाही चिरून घेऊ शकता. कांदा घातल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर इथे दोन कप इतकं मी गव्हाचं पीठ घालणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गव्हाचं पीठ आणि बाकीचा मसाला करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण जे मसाला वाटला होता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हिसळून या पिठामध्ये घालायचं आहे आणि हाताने याला चांगलं भिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि आणखीन थोडंसं पाणी घालून भज्याच्या पिठाप्रमाणे या पिठाला सरसरीत असं भिजवून घ्यायचं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. भिजवून झाल्यानंतर आपल्याला गॅसवर एखादा पॅन ठेवायचा आहे किंवा तवा ठेवायचा आहे. नॉनस्टिक पॅन वापरणार असाल तर तेल अगदी कमी लागतं, कमी तेल घालायचं, तव्याला पुसून घ्यायचं आणि बनवलेल्या बॅटरपैकी आपल्याला पळी दीड पळी या तव्यावर किंवा पॅनवर सोडायचं आहे. तर आपण हे धिरडं बनवत आहोत, टोमॅटोचं धिरडं. त्याचप्रमाणे आपल्याला लहान मोठं जसं हवं आहे त्या आकारामध्ये याला पसरवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मध्यम आहे, मध्यम गॅसवरच आपल्याला हे धिरडं शेकून घ्यायचं आहे. तर चांगलं गोल करून झाल्यानंतर आपल्याला याला फक्त दोन मिनिटाची वाफ द्यायची आहे. तर दोन मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवूया. दोन मिनिटानंतर याची वरची बाजू कोरडी झालेली असेल तेव्हा आपल्याला हे धिरडं पलटायचं आहे. आलटून पालटून आपल्याला याला चांगलं खमंग खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यावर पुन्हा एकदा तेल घालू शकता, पण मला आवश्यकता नाही वाटली त्यामुळे मी तेल नाही घातलं. पण तुम्ही आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर याला लावून चांगलं खरपूस होईपर्यंत शेकून घेऊ शकता.
आणि याच पद्धतीने आपण बाकीची सर्व धिरडी करून घेणार आहोत. ही धिरडी तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा नुसतीच खाऊ शकता. चहासोबतही अगदी मस्त, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही आपली धिरडी आहेत. गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहेत, त्यामुळे पौष्टिक आहेत. टोमॅटो असल्यामुळे चटपटीत आहेत, तर सर्वांनाच आवडतील. नाश्त्याला, डब्याला किंवा जेवणासाठी ट्राय करून बघा. आजची आपली पौष्टिक आणि झटपट रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.